नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी आणि त्यांचे पालक के सी पाडवी आणि हेमलता पाडवी यांच्या डमी अर्जावर भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी हरकत घेतल्याने खळबळ उडाली आहे. अर्जात संपत्ती लपवणे तसेच तिघेही फॉर्ममध्ये उमेदवारांनी एकमेकांवर अवलंबून असल्याची माहिती अर्जात नमूद केल्याने आक्षेप घेण्यात आले होते. यावर निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा खत्री यांनी गोवाल पाडवी यांच्या वकिलांना अर्ध्या तासाची मुदत दिली होती. त्यानंतर सुनावणी करण्यात आली. सुनावणी अंती काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांचा अर्ज वैध ठरवण्यात आला. या निर्णयाने भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित हे इलेक्शन कमिशनकडे तक्रार करणार असल्याची माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
अ, निवडणुकीचा जो अ, उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाच्या अ, उमेदवारांनी अ, आणि अ, त्यांचे जे सबस्टिट्यूट कॅन्डिडेट होते त्यांनी आणि एक अपक्ष फॉर्म ॲडव्होकेट के सी पाडवी असे तीन जे फॉर्म होते यावर अ, मी आक्षेप घेतला होता. हे तिघही फॉर्ममध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्णपणे चुकीची माहिती आहे, खोटी माहिती आहे, मिसलीडिंग माहिती आहे आणि त्यामुळे आपण अ, या तिघही फॉर्मवर मी अ, आक्षेप घेतला होता. यामध्ये अ, काँग्रेस उमेदवाराच्या फॉर्ममध्ये ते ॲडव्होकेट के सी पाडवी, हेमलता पाडवी आणि आदिमा असे तीन व्यक्ती त्यांच्यावर अवलंबून आहे असं त्यांनी दाखवलंय. आणि ॲडव्होकेट के सी पाडवींच्या उमेदवारी अर्जामध्ये त्यांनी हेमलता पाडवी, अ, गोवाल पाडवी आणि आदिमा हे त्यांच्यावर अवलंबून आहे असं दाखवलंय. आणि हेमलता पाडवी यांच्या उमेदवारी अर्जामध्ये अ, गोवाल पाडवी, आदिमा पाडवी हे त्यांच्यावरती अवलंबून आहे असं दाखवले. त्यामुळे तिघही फॉर्म हे एकमेकांना कॉन्ट्रॅडिक्ट करतात. कोण नेमकं कोणावर अवलंबून आहे हेच या तिघं फॉर्ममधून लक्षात येत नाही. पूर्णपणे खोटी माहिती दिलेली आहे. अ, उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आपली किती मालमत्ता आपली आहे, त्याचं किती व्हॅल्युएशन आहे, करंट व्हॅल्युएशन किती आहे, त्यामध्ये जो व्यक्ती उमेदवारी अर्ज दाखल करत आहे त्याचा किती हिस्सा आहे हे आणि अ, कुठल्या तारखेचं व्हॅल्युएशन आहे, ही सर्व डिटेल्स नमूद करणं गरजेचं होतं. परंतु काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांची अ, मालमत्तेची डिटेलच दिली नाही. त्यांनी अ, मोघम त्या ठिकाणी कुठेतरी मालमत्ता आहे एवढंच म्हटलेलं आहे आणि त्या या सगळ्या बाबींवरती आम्ही आक्षेप अ, घेतला होता. या सर्व बाबी अ, तिघही फॉर्म्समध्ये अ, या ज्या माहित्या लपवण्यात आल्या आहे, माहिती देण्यात आल्या नाही आणि नव्वद दिवसाचं अ, बँकेचे डिटेल्स असतील किंवा अ, इतर सर्व जे फायनान्शियल डिटेल आहे हे मागच्या नव्वद दिवसाच्या देणे अपेक्षित होतं. त्यांनी दोन हजार तेवीस मार्चच्या डिटेल्स दिल्या आहे. त्यामुळे ही सगळी माहिती त्यांनी चुकीची भरली आहे आणि त्यांचा फॉर्म जो आहे हा अपूर्ण आहे. अपूर्ण असल्यामुळे अ, हा फॉर्म हा अवैध अ, झाला पाहिजे अशी अ, आम्ही आक्षेप घेतला होता.
माननीय रिटर्निंग ऑफिसर यांनी जे काही त्यांचा अधिकार आहे त्यामध्ये या बाबींवरती ते निर्णय घेऊ शकत नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं असल्यामुळे आम्ही आता बाकी लीगल एक्सपर्टशी चर्चा करून पुढे या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनला किंवा कोर्टाला आम्ही तिथे जाऊन या तिघही फॉर्म्सबद्दलचं ऑब्जेक्शन हे आम्ही पुढे देखील घेणार आहोत.
याचसोबत काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांच्या उमेदवारी अर्जावर ज्या हरकती घेण्यात आल्या होत्या त्या तांत्रिक स्वरूपाच्या होत्या, त्यात काही एक तथ्य नसल्याने निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा खत्री यांनी तीनही अर्ज वैध ठरवले आहेत. कायद्यानुसार ज्या बाबी आहेत त्यांची पूर्तता करून उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याची माहिती गोवाल पाडवी यांच्या वकिलांनी दिली आहे.
बी जे पी उमेदवारांकडून हरकत जी उपस्थित करण्यात आलेली होती ती ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या अर्जावरती जी हरकत आहे ती हरकत त्यांनी अशा पद्धतीची घेतलेली होती की नॉमिनेशन पेपर भरत असताना काही खोटी माहिती त्या नॉमिनेशन पेपरमध्ये भरण्यात आलेली आहे आणि प्रॉपर्टीच्या संदर्भातलं काही वर्णन जे आहे ते लपवण्यात आलेलं आहे किंवा किंबहुना ते खोट्या पद्धतीचं देण्यात आलेलं आहे. परंतु त्यांचे जे सारे आक्षेप होते ते तांत्रिक स्वरूपाचे होते. कायद्यामध्ये ज्या आवश्यक बाबी आहेत त्या सर्व बाबींची पूर्तता करून ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा फॉर्म भरण्यात आलेला होता आणि तो कायद्याने वैध असल्यामुळे ज्या हरकती होत्या त्या त्यात कुठलंही तथ्य नसल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत ते त्यांनी फेटाळलेले आहेत आणि तशाच स्वरूपाच्या हरकती ॲडव्होकेट के सी पाडवी आणि सौ हेमलता पाडवी यांच्याही अर्जावरती घेण्यात आलेल्या होत्या. परंतु त्याही हरकतीमध्ये कुठलंही तथ्य नसल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या हरकती फेटाळलेल्या आहेत आणि सर्वच फॉर्म जे आहेत ते वैध ठरवलेले आहेत.
maharashtra T V twenty four साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.